Pratibha दिवाळीच्या शुभेच्छा.
हा, तुम्हाला पण दिवाळीच्या शुभेच्छा.
प्रतिभा दिवाळीचा चिवडा कर दिवाळी निमित्त.
बर, करूया करूया.
दिवाळीचा चिवडा करत आहोत, त्यासाठी तेल तापत ठेवलं आहे. चकल्या तळल्यालंच तेल आहे. आता तेल तापलं आहे. चणा डाळ 5 वाट्या तळून घ्यायची. डाळ चांगली भाजून घ्यायची. डाळ आता काढून घेतली आहे. शेंगदाणे 4 वाट्या. शेंगदाणे भाजून घ्यायचे, तळून घ्यायचे. मला एवढेच खोबऱ्याचे काप घेतले आहेत बारीक बारीक करून. नुसतं खोबऱ्याचे काप करून घ्यायचे, केवढं पाहिजे तेवढं घ्यायचं. आपल्याला आवडते त्या पद्धतीने खोबरं घालायचं. खोबऱ्याचे काप गोल्डन होईपर्यंत तळून घ्यायचे, चांगलं नितळून घ्यायचं. सगळ्या मिश्रणाला एकत्रितच करायचं. लसणाचे 5-7 गड्ड्याचे बारीक बारीक पाकळ्या करून घेतल्या आहेत. 5-7 गड्डे घेतले आहेत, त्याच्या पाकळ्या करून तळून घ्यायच्या. खमंग वास सुटला आहे लसणाचा. तळून घेतला आहे, खमंग वास सुटला आहे खूपच ह्याचा. 1 किलोचा चिवडा करणार आहे, त्यासाठी आम्ही मोठं घमेलं तापवत ठेवलं आहे. 1 किलोच्या चिवड्यासाठी आपल्याला लागेल तेवढं तेल घालून घ्यायचं. तेल चांगलं कडलं आहे. जिरे 2 चमचे घालायचे. जिरं चांगलं तडतडायचं. कढीपत्ता स्वच्छ धुवून घेतला आहे, आमच्या शेतातला आहे कढीपत्ता. आता तेलामध्ये कढीपत्ता घालून घ्यायचा. खमंग फोडणी करायची पोह्याच्या चिवड्यासाठी. आता त्यात लसूण तळल्याला घालून घ्यायचं. खूपच सुगंधित वास असा दरवळत आहे. आपल्याला पाहिजे असले तर मोहरी घालून घ्यायची. पोह्याच्या चिवड्यासाठी रुचिरा मसाला पाकिट 2 वापरणार आहे. हळद 2 चमचे, लहान चमचे 2 हळद. पोह्याला चांगला कलर येण्यासाठी बेडगीचा बुक्का 4 चमचे घेतला आहे, 1 वाटी बरोबर. चांगला हलवून घ्यायचं त्याला. मीठ लहान 4 चमचे. सगळ्याला चांगलं परतून घ्यायचं. फोडणीचा खूपच खमंग वास सुटला आहे. रुचिरा मसाल्याची पोह्याच्या चिवड्याचे 2 पाकिट घातले आहेत. सगळ्याला एकजीव करून घ्यायचं. हे सगळं मिश्रण आहे तर ते फोडणीत घालून घ्यायचं.
सगळ्याला एक जीव करून घ्यायचं. पिट्टी साखर एक छोटासा चम्मच घालून घ्यायचा. 1 किलो पोहे आहेत हे. ह्याला चांगल्या प्रकारे स्वच्छ करून घेतलंय, चाळून घेतलंय, पाकडून घेतलंय. ह्याला स्वच्छ करायचं आधी व्यवस्थित स्वच्छ करून घ्यायची पोहे. त्या फोडणीत टाकून घ्यायचं आता पोह्यांना.
थोडं थोडं 2 किलो
आता त्याला चांगल्या प्रकारे एक जीव करून घ्यायचं. गॅस मंद आचेवर करायचं आणि चांगलं व्यवस्थित करायचं. अशा प्रकारे सगळं हलवून घेतलाय चिवडा, चांगला झालाय, कलर आलाय, वास खूप सुगंध सुटलाय. चांगला हलवून घ्यायचं. आता गॅसवरून खाली उतरून घ्यायचं. चांगला चिवडा भाजलाय. चांगलं ताकदीनं हलवून घ्यायचं म्हणजे एक जीव होतं. असं चिवड्याला चांगलं हलवून घ्यायचं.
चिवड्याचा भारी वास आहे आता.
हा, हे घ्या सासूबाई, पहिला घास तुम्हाला चिवड्याचा घ्या, खाऊन सांगा.
छान झालाय. हॅपी दिवाळी सगळे.
चिवडा गार झाल्यानंतर डब्यामध्ये भरून ठेवायचं.